सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे यांच्या 22व्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक Kalyanrao Vasantrao Kale chairman, Bharat Sopan Kolekar vice chairman व सर्व संचालक वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, चंद्रभागा नगर, भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गुंडासाठी कर्दनकाळ म्हणून जगात ज्याची ख्याती आहे असं मुंबई पोलीस आजच्या इतका हतबल कधीच झालेला नाही. ज्या Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईतलं अंडरवर्ल्ड आणि गुंडगिरी संपवणाऱ्या बहादर पोलिसांची पाठ थोपटली, त्याच Shivsena प्रमुखांच्या सुरक्षित मुंबई ह्या स्वप्नाला त्यांचेच नाव घेणाऱ्या लबाडांनी हरताळ फासला. ज्याच्यावर बलात्कार, खंडणी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. एका लाखोंची फसवणूक करून महिलेवर बलात्कार केल्याचा आरोप आहे. महिलेला धमकी दिल्याचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. पत्रकारांनाही धमकावल्याचा आरोपही मॉरिसवर आहे. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून राज्याच्या गृहमंत्र्यावर जोरदार टीका करण्यात येते आहे.
अभिषेक घोसाळकर ते सुद्धा नगरसेवक होते, मुंबई बँकेचे संचालक आहेत, अनेक शिवसेनेतल्या पदांवर ते काम करत होते. त्यांची ज्या निर्घृण पद्धतीनं उघडपणे या Maharashtra त मुंबई शहरात हत्या झालेली आहे, या हत्येनंतर या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा जो नंगा नाच पाहायला मिळाला गुंडांचा, तो अस्वस्थ करणारा. Maharashtra च्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नव्हतं. गेल्या 1.5 वर्षामध्ये रोज फक्त गुंडगिरीच्याच बातम्या आमच्या कानावर येत आहेत. पुण्यामध्ये तो कोणतो मारण्याची हत्या होते, नगर जिल्ह्यामध्ये तिकडले आमदार गुंडगिरी आणि दहशतवाद करून लोकांच्या जमिनी ताब्यात घेत आहेत. राहुरीमध्ये आढाव म्हणून दाम्पत्य आहे वकील, त्यांची हत्या झाली अपहरण करून. राहुरी, बरं का, अत्यंत गंभीर गोष्ट आहे. कोर्टाच्या परिसरातून त्यांचं अपहरण झालं. आढाव, ॲडव्होकेट आढाव, त्यांचा पती आणि पत्नी या दोघांची हत्या झाली निर्घृणपणे. मुंबईमध्ये अभिषेक घोसाळकरांची हत्या झाली. या राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis हे कुठे आहेत? अदृश्य आहेत. आहेत कुठे? गृहमंत्र्यांनी कुठे असायला पाहिजे? गृहमंत्री विदर्भात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन चाय पे चर्चा करत शेताशेतावर फिरतायत. चाय पे चर्चा. Maharashtra तल्या बिघडलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर चर्चा कोण करणार? चाय पे चर्चा कसली करताय?
वर्षा बंगल्यावर मंत्रालयात गुंडांबरोबर चाय पे चर्चा होते, आपल्याला माहिती आहे का गृहमंत्री? ठिकठिकाणी या शिंदे गँगचे आमदार खासदार हे रोज गुंड टोळ्यांबरोबर चाय पे चर्चा करतायत आणि अशा हत्या होत आहेत, अशा अपहरण होत आहेत. अभिषेक घोसाळकरांच्या हत्येनंतर आमची मागणी आहे Devendra Fadnavis आंकडे, तुम्ही अत्यंत अपयशी गृहमंत्री आहात, तुम्ही अकार्यक्षम गृहमंत्री आहात. तुम्हाला फक्त आमच्यावर टीका करण्यासाठी गृहमंत्रीपद दिलंय, तुम्हाला फक्त शिवसैनिकांना तुरुंगात टाकण्यासाठी, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आमचा छळ करण्यासाठी गृहमंत्रीपद दिलंय. Maharashtra ची जनता तुमच्याकडे राजीनामा मागते आहे. नसेल तर तुम्ही या राज्याच्या गुंडांना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या लोकांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि कारवाई करा.